मिरजेत गणेशोत्सवात डॉल्बी मुक्तीसाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू असतानाच काही मोठ्या गणेश मंडळांनी गणेश आगमन मिरवणुका काढून डॉल्बीचा दणदणाट केला. आवाजाच्या मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर कारवाईचा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मिरजेत शांतता समितीच्या बैठकीत दिला. गणेशोत्सव व ईदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात संचलन केले. मिरजेत गणेशोत्सवापूर्वीच काही मंडळांनी डॉल्बीच्या दणदणाट गणेश आगमन मिरवणुका काढल्या. आगामी गणेशोत्सव व ईदच्या पार्श्वभूमीवर मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या अध्यक्षतेखाली मिरज शहरातील गणेश मंडळाचे पदाधिकारी, शांतता समिती सदस्य, मोहल्ला कमिटी सदस्यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. डीजे लावून आवाजाच्या मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी बैठकीत दिला. उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी आगामी गणेशोत्सव डॉल्बीमुक्त साजरा करावा, गणेशोत्सव मंडळांनी लेझर लाईटचा वापर टाळावा, मिरजेत डीजेवर नियंत्रण ठेवले जाईल, सर्वोच्च न्यायालयांच्या ध्वनी प्रदूषणाबाबत मार्गदर्शक सूचनाचे पालन करण्यात येईल असे सांगितले. सर्व गणेश मंडळांनी वर्गणीचा वापर चांगल्या विधायक कामासाठी करावा, एक कॅमेरा पोलिसांसाठी यानुसार प्रत्येक मंडळांनी एक CCTV camera बसवण्याचे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले. बैठकीत मोहन वाटवे, शंकर परदेशी, ओमकार शुक्ल, माधव गाडगीळ, असगर शरीक मसलत, जमीर शेख, गजानन कुल्लोळी, तानाजी रुईकर, विजय शिंदे यांनी डॉल्बीमुक्त व लेझरमुक्त गणेशोत्सव साजरा करून पोलिसांना सहकार्य करण्याची सूचना केली. आगामी गणेशोत्सव व ईद सणाच्या पार्श्वभूमीवर स्टेशन चौकात पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत दंगा काबू प्रात्यक्षिक करण्यात आले. स्टेशन चौक, मीरासाहेब दर्गा, भंडारी बाबा दर्गा, पोलीस स्टेशन चौक, किसान चौक, महाराणा प्रताप चौक, सराफ कट्टा मार्गे गणेश तलावापर्यंत पथसंचलन पार पडले. अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, तहसीलदार सौ अर्चना मोरे, मनपा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त संजीव ओहळ यांच्यासह विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक भैरू तळेकर, सहाय्यक निरीक्षक सुनील गिड्डे, दीपक भांडवलकर, जयदीप कळेकर यांच्यासह 14 अधिकारी, 60 पोलीस कर्मचारी व पोलीस मुख्यालयाचे 22 कर्मचारी व राखीव तुकडी संचालनात सहभागी होती.
मिरजकरांना माझा नमस्ते. आज आपण या ठिकाणी आगामी गणेश उत्सव त्याचबरोबर ईद ए मिलाद या दोन्ही सणानिमित्त एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी त्याचबरोबर मुस्लिम बांधवही हजर होते. पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन यांच्याकडून सर्व गणेश मंडळांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. माझं सर्व मिरजकरांना हे आव्हान आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करा. या ठिकाणी आपण चांगले सामाजिक उपक्रम या सण उत्सवाच्या काळामध्ये राबवणे अपेक्षित आहे, जेणेकरून समाजाला एक चांगला आदर्श या ठिकाणी निर्माण होईल. त्याचबरोबर मी सगळ्यांना हेही सांगू इच्छितो की कुणीही सामाजिक माध्यमांवर चुकीच्या पोस्ट टाकून, आक्षेपार्ह पोस्ट टाकून कोणत्याही जातीय तेढ निर्माण होणार नाही याची खबरदारी, काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे सण आता साजरे आपण करणार आहोत त्या दरम्यान आपण जातीय सलोखा राहील याच्यावरही भर देणं गरजेचं आहे. धन्यवाद.
Thank you.